श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर आजचा आपला विषय आहे की पितृपक्ष सुरू आहे. या पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांच्या भरभरून सेवा करायची आहे, त्यांच्या स्मरणार्थ दान करायचं आहे. तर आपल्याला पितृदोष जर लागला असेल तर आपण जर त्यांच्या सेवा केला तर पितृदोष हा दूर होत असतो. आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला भरपूर काही म्हणजे सेवा सांगितलेल्या आहेत पितरांच्या, जसं की पितृस्तुती स्तोत्रम आहे, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रम आहे, पितृ अष्टकम आहे, संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण आहे. तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं सुद्धा पारायण करू शकता. पण यासोबत तुम्हाला आपले जे गुरु आहेत म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज यांची सुद्धा सेवा करायची आहे. तर रोज फक्त दहा मिनटं तुम्ही सेवा करा, पण, पण ती जी सेवा आहे ती फक्त पितरांसाठी असली पाहिजे. जी काही तुम्ही सेवा करणार ती तुमची सगळी सेवा पितरांसाठी असणार आहे. जेव्हा तुम्ही सेवा करणार त्यावेळेस तुम्ही सेवा करताना म्हणायचं की मी ही जी काही सेवा करणार आहे ही माझ्या सगळ्या पितरांसाठी असणार आहे. तर याने काय होईल की तुमच्यावर नेहमी तुमच्या पितरांचा आशीर्वाद राहील आणि तुम्हाला पितृदोष लागणार नाही. आणि महिलांना तर सासर आणि माहेर असं दोघांकडचा पितृदोष लागत असतो. इकडे सासरकडचे जे असले सासरे किंवा त्यांचे वडील त्यांचे वडील इकडचा पितृदोष लागत असतो आणि माहेरकडचा सुद्धा वडील, त्याच्यानंतर त्यांचे वडील किंवा तीन पिढ्यांपर्यंतचा पितृदोष हा महिलांना लागत असतो, म्हणजे सासरकडचाही आणि माहेरकडचा सुद्धा. म्हणून जर महिलांनी आपले जे देव आहेत त्यांची पूजा करण्याच्या आधी आपल्याला पितरांची सेवा करायची असते, मग आपल्याला देव आपल्या देवाची सेवा करायची असते. तर तुम्ही रोजसुद्धा या सगळ्या सेवा सेवा करू शकता. जसं की पितृस्तुती स्तोत्रम म्हणा, पितृ अष्टकम म्हणा, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रम जे आहे हे तुम्ही पठण करू शकता. त्यासोबतच तुम्ही श्री स्वामी समर्थ जे महाराज आहे यांची आपण नामस्मरण करू शकतो आणि ते आपण पितरांना समर्पित करू करू शकतो. पण आता तुम्ही रोज तुमच्याकडून जरी नसेल होत, पण पितृपक्षात तुम्ही रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे तुम्हाला फक्त पितरांसाठीच. जेव्हा तुम्ही सेवा करणार त्यावेळेस तुम्ही तुम्हाला महाराजांना सांगायचं आहे की महाराज, मी ही जी काही सेवा करणार आहे ही फक्त माझ्या पितरांना समर्पित असणार आहे. तर म्हणून तुम्ही अशा प्रकारे रोज अकरा माळी तरी निदान श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यासोबत तुम्ही तुम्हाला ज्या काही सेवा येत असतील त्या सगळ्या सेवा तुम्ही करू शकता. त्या सेवा फक्त पितरांना समर्पित असल्या पाहिजे. आणि या सेवा जर तुम्ही केल्या तर तुमच्या पितरांचा तुमच्यावर आशीर्वाद राहिल्याशिवाय असल्याशिवाय राहणार नाही. तर त्याच्यामुळे नक्की या पितृपक्षामध्ये तुमच्या पितरांच्या सेवा करायला विसरू नका आणि दानसुद्धा करायला विसरू नका. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.